पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत भारतीय जवानांनी पाकिस्तानवर हल्ला करत दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. यानंतर राज्यभरात काँग्रेसकडून तिरंगा यात्रेचं आयोजन करण्यात आलं असून आज कोल्हापुरात खासदार शाहू महाराज छत्रपती, आमदार सतेज पाटील यांच्या नेतृत्वात तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली शाहू स्मारक समाधी स्थळावरून सुरू झाली आणि CPR Chhatrapati Shivaji Maharaj चौक, भवानी मंडप मार्गे मिरजकर तिकटी येथे संपन्न झाली. या रॅलीमध्ये माजी सैनिकांसह मोठ्या प्रमाणात काँग्रेस कार्यकर्ते आणि महिला सहभागी झाल्या होत्या.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं जे आपल्या सैन्यानं कारवाई केली आणि देशाचा अभिमान स्वाभिमान उंचावला, त्यासाठी देशभरामध्ये अशा पद्धतीच्या यात्रा करण्याचं नियोजन आहे. त्याच पद्धतीनं आज कोल्हापूरमध्ये ही भव्य यात्रा सर्व माजी सैनिकांच्या माध्यमातून आम्ही करतो आहोत. शाहू महाराजांच्या समाधीस्थळाला अभिवादन करून आम्ही बिंदू चौकात याचा समारोप करणार आहोत. श्रीमंत छत्रपती शाहू महाराज आणि आम्ही सगळेजण या यात्रेमध्ये सहभागी आहोत. उद्देश एवढाच आहे की जे सैन्यांना केलेल्या कारवाईला काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे आणि निश्चितपणे दहशतवाद मोडून काढण्यासाठी सैन्य जे पावलं उचलल त्याला काँग्रेस पक्षाचा पाठिंबा राहील, ही आमची भूमिका आहे.
तर मुख्यमंत्री.